गेल्या दोन चार दिवसांपासून सोशल मीडियावर आणि सर्वच न्यूज चॅनल्सवर एका विषयाची जोरदार चर्चा सुरू आहे. तो विषय म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स म्हणजेच ई व्ही एम. एका बाजूला वामन मेश्राम यांच्या नेतृत्वाखाली भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चाच्या माध्यमातून ई व्ही एम मधील कथित घोटाळ्याच्या विरोधात व अन्य काही सामाजिक मुद्द्यांना घेऊन देशव्यापी जेल भरो आंदोलन करण्यात आले. दुसरीकडे अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर संचालक tulsi gabbard यांनी ईव्हीएमच्या सुरक्षिततेवर प्रश्न उपस्थित केल्याने भारतात पुन्हा एकदा ईव्हीएम हॅकिंगच्या मुद्द्यावरून वाद सुरू झाला आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की tulsi gabbard नेमक्या कोण आहेत, त्यांनी ईव्हीएम बाबत काय म्हटलंय आणि त्यामुळे भारतात काय सुरू आहे. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. प्रथम आपण tulsi gabbard यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. tulsi gabbard या अमेरिकन राजकारणी, लष्करी अधिकारी आणि आता अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर संचालक आहेत. त्यांचा जन्म हा एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये हवाई येथे झाला. विशेष म्हणजे त्या पहिल्या कथित हिंदू अमेरिकन खासदार होत्या, ज्यांनी दोन हजार तेरा आणि दोन हजार एकवीस पर्यंत हवाई राज्यातून अमेरिकन काँग्रेसमध्ये प्रतिनिधित्व केलं. त्या डेमोक्रॅटिक पक्षाच्या सदस्या होत्या, परंतु दोन हजार बावीस मध्ये त्यांनी पक्ष सोडला आणि स्वतंत्र राजकीय भूमिका घेतली. दोन हजार वीस मध्ये त्यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदासाठी देखील उमेदवारी जाहीर केली होती. गबार्ड यांचं भारताशी एक खास नातं आहे. त्या कथित हिंदू धर्माचं पालन करतात आणि भगवद्गीता हा त्यांचा प्रेरणास्त्रोत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छता अभियान आणि योग दिनाच्या जागतिक उपक्रमांना त्यांनी पाठिंबा देखील दिलेला आहे. दोन हजार पंचवीस मध्ये भारत भेटीदरम्यान त्यांनी भारत अमेरिका संबंधावरही चर्चा केली होती. त्यांच्या या पार्श्वभूमीमुळे त्यांचं भारतातही कौतुक होतं. पण आता त्यांच्या एका वक्तव्याने भारतात खळबळ उडाली आहे, ते म्हणजे ईव्हीएम बाबतचा त्यांचा दावा. tulsi gabbard यांनी अलीकडेच एका मुलाखतीत असं म्हटलं की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स सहज हॅक होऊ शकतात आणि निवडणूक निकालांमध्ये फेरफार करणं सहज शक्य आहे. त्यांनी अमेरिकेतील ईव्हीएम सिस्टमच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि निवडणुकीत पारदर्शकतेसाठी पेपर बॅलेटचाच वापर करण्याची मागणी केली. त्यांचं हे विधान प्रामुख्याने अमेरिकन निवडणूक प्रणालीच्या संदर्भातील होतं, परंतु भारतात याची जोरदार चर्चा सुरू झाली. का? कारण भारतातही गेल्या काही वर्षांपासून ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. पण थांबा, यात एक महत्त्वाचा मुद्दा आहे. tulsi gabbard यांनी भारतातील ईव्हीएम बाबत थेट कोणतंही विधान केलेलं नाही. त्यांचा संदर्भ हा अमेरिकन ईव्हीएमचा होता.
ज्या पूर्णपणे इंटरनेटशी जोडल्या गेलेल्या असतात आणि भारतातील ईव्हीएम पेक्षा वेगळ्या पद्धतीने त्या काम करतात. भारतातील ईव्हीएम स्टँड अलोन मशीन्स आहेत, म्हणजेच त्या इंटरनेट किंवा इतर नेटवर्कशी जोडलेल्या नसतात, असं भारतीय निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. त्यामुळे हॅकिंगचा धोका खूपच कमी असल्याचा दावा भारतीय निवडणूक आयोग करतो. हे असे असले तरी आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा साली भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आपल्या निकालातील गोष्टींवर केंद्रीय निवडणूक आयोग मात्र सोयीस्करपणे मौन धारण करतो. त्याच निकालात सुप्रीम कोर्टाने एकट्या ईव्हीएमच्या आधारे देशात मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका होणे शक्य नाही आणि त्यामुळे ईव्हीएम सोबत आणखीन एक व्हीव्हीपॅट नावाची मशीन लावण्याच्या सूचना दिल्या होत्या. या व्हीव्हीपॅट मशीन बद्दल आपण व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये बोलणारच आहोत. याशिवाय सहा महिन्यांपूर्वी झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील कथित घोटाळ्यावर विरोधकांनी केलेल्या आरोपांचे समर्पक उत्तर निवडणूक आयोगाने, मग ते राज्याचे असो किंवा केंद्राचं, त्यांनी दिलेलं नाही. इतकेच नाही तर सोलापूरमधील मारकडवाडी गावात पेपर बॅलेटवर फेर निवडणूक होऊ दिली नाही. यातून मतदारांच्या मनात ईव्हीएम बाबत संशय आणखीनच बळावले आहेत. गबार्ड यांच्या वक्तव्याने भारतातील विरोधी पक्षांना पुन्हा एकदा ईव्हीएम वर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याची संधी मिळाली. त्यांचा असा युक्तिवाद आहे की जर तंत्रज्ञानात प्रगत असलेल्या अमेरिकेत ईव्हीएम वर शंका घेतली जात असेल तर भारतातही याची तपासणी व्हायला पाहिजे. दुसरीकडे गबार्ड यांनी ईव्हीएम बाबत कोणताही ठोस अभ्यास किंवा पुरावा सादर केलेला नाही. त्यांचं विधान हे त्यांच्या वैयक्तिक मतावर आधारित आहे, जे अमेरिकेतील काही तज्ज्ञांच्या चिंतेशी मिळतं जुळतं आहे. tulsi gabbard यांच्या वक्तव्याचा भारतात काय परिणाम झाला असा एक प्रश्न आहे. भारतीय निवडणूक आयोगाने तातडीने यावर स्पष्टीकरण देखील दिलं. त्यांनी म्हटलं की भारतातील ईव्हीएम ही पूर्णपणे सुरक्षित आहे, त्या साध्या कॅल्क्युलेटर सारख्या काम करतात आणि हॅकिंगच्या कोणत्याही शक्यतेला वाव नाही. आयोगाने हे देखील सांगितलं की भारतातील ईव्हीएम मध्ये व्हीव्हीपॅट म्हणजेच voter verifiable paper audit trail ही सुविधा आहे, ज्यामुळे मतदाराला आपलं मत तपासता येतं. यामुळे पारदर्शकता वाढते. परंतु ज्या सर्व पेपर स्लिप्स मोजण्यासाठी निवडणूक आयोग तयार नाही. राजकीय पक्षांचं काय म्हणणं आहे? काही विरोधी पक्षांनी जसं की काँग्रेस आणि आम आदमी पार्टी यांनी गबार्ड यांच्या वक्तव्याचं स्वागत केलं आणि पुन्हा एकदा ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरचा आग्रह धरला. त्यांचं म्हणणं आहे की लोकांचा निवडणूक प्रक्रियेवरच विश्वास नाहीये आणि हा विश्वास वाढवण्यासाठी हे गरजेचं आहे. दुसरीकडे सत्ताधारी पक्षाने याला विरोध केलाय. त्यांचं म्हणणं आहे की भारतातील ईव्हीएम सिस्टम जगात सर्वात विश्वासार्ह आहे आणि गबार्ड यांचं विधान भारतीय संदर्भात लागू होत नाही. सोशल मीडियावरही हा विषय चांगलाच गाजतोय. काही लोक गबार्ड यांच्या मताशी सहमत आहेत तर काही जण निवडणूक आयोगाच्या बाजूने बोलतायत.
विशेषतः तरुण मतदारांमध्ये याबाबत उत्सुकता आहे. काहींना वाटतं की तंत्रज्ञान जरी प्रगत असलं तरी पारदर्शकतेची खात्री करणं महत्वाचं आहे. tulsi gabbard यांच्या एका वक्तव्याने भारतात ईव्हीएमची चर्चा पुन्हा एकदा ताजी झाली आहे. पण यातून एक गोष्ट स्पष्ट होते, निवडणूक प्रक्रियेवरचा विश्वास हा लोकशाहीचा पाया आहे. मग तो विश्वास टिकवण्यासाठी ईव्हीएम असो की बॅलेट पेपर, सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे पारदर्शकता आणि सर्वांचा सहभाग. तुम्हाला या सर्व बाबतीबद्दल काय वाटतं? ईव्हीएम सुरक्षित आहे की बदलाची गरज आहे? आम्हाला तुमचं मत नक्की कळवा.